उडालेले आहेत मला आश्चर्य या गोष्टीचं वाटत की शिर्डी मधून जवळपास साडेतीनशे कोटीची जवळपास गुंतवणूक केली जाऊ शकते हेच मला फार आश्चर्यचकित आकडा झाला आणि म्हणून मग आता ते नावं पण समोर येतील जे आकडाशे नावं आहेत की खरंच कोण गरीब होतं त्याच्यामध्ये त्यांना आपल्याला आता हे जे आरोपी पकडले गेले त्यांची संपत्ती जप्त करण्यात एक मोठी प्रक्रिया आहे आर्थिक गुन्हे शाखेकडे ते केस जाणार आहे आणि हे दुर्दैव आहे आजच्या विद्यमान परिस्थितीमध्ये निमगावमध्ये पचंस्था त्या ठिकाणी आता ते आरोपी अटक केले गेलेत कदाचित काही लोक माझ्या जवळचे पण असतील पण आपण कारवाई करायला थांबवलं नाही कारण की गरीबांचे पैसे त्यांना मिळाले पाहिजे ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही शेवटपर्यंत थांबणार नाही असं कधी लक्षात आलं नाही घोटाळा झाला आणि पैसे आहेत ते परत मिळत आहे पैसे परत काय प्रयत्न तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे सत्य परिस्थिती जर ऐकायची असेल तर हे पैसे मिळणं अत्यंत कठीण आहे हे एक राजकीय भाषण किंवा राजकीय आश्वासन झालं पण बाबांच्या तुम्ही नेमकी प्रेस घेतली बाबांच्या मंदिरामध्ये त्यामुळे इथं मला खोटं बोलता येणार नाही ना पण तुम्हाला स्पष्ट सांगतो की हे पैसे मिळणं फार कठीण आहे याला प्रदीर्घ काळ लागू शकतो प्रदीर्घ संघर्ष होईल आणि इथं लगेच काही तोडगा का निघेल असं मला वाटत नाही याच्यामध्ये सुदैवाने राजकीय म्हणून व्यक्ती म्हणून आमचा काही सहभागच नाही किंवा ना नव्हताही लोकांनी परस्पर त्यांचे निर्णय घेतले त्यांचे पैसे त्यांनी गुंतवले त्यांना कोणी बळजबरी केली नव्हती आणि म्हणून आपण जेव्हा निर्णय घेतो तेव्हा त्या ते निर्णयाचे फायदे पण होतात सुरुवातीला फायदा प्रचंड झाला शिर्डीमध्ये अनेक लोक ज्यांचे आज पैसे बुडालेत त्या अनेक लोकांनी सुरुवातीच्या मुनाफ्यामधून गाड्या घेतल्या बंगले घेतले त्याचा आनंदही घेतला पण मग जसं म्हणतो की आपल्याला ती एकदा ती स्कीमच अशी आहे की सुरुवातीला ती इतकी भावते की नंतर आपण पाच रुपयाच्या जागी दहा रुपये गुंतवायला लागतो मग ती अडकवते ह्या तेच शिर्डी बाबतीत पण घडलेलं आहे दुर्दैवी आहे पण आता प्रशासन जी कारवाई होईल ती होईल त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या संवेदना आहेत सगळ्या गुंतवणूकदारांबरोबर आम्ही त्यांच्या बरोबर आहोत या कठीण काळामध्ये आणि जेवढं प्रशासकीय बळ आम्हाला लावता येईल आणि पालकमंत्री म्हणून साहेबांना लावता येईल माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आम्ही लावतो राजकारणी मुलांना नाही आता कसं आहे बर का की मुलांना साक्षरता देऊन गरज नाही आई वडिलांनी गुंतवलेत पैसे <laughs> मुलांना दिले असते तर कमीत कमी आयश्री घालला असत पोरांनी आई वडिलांनी परस्पर पैसे इकडे तिकडे गुंतवून टाकले तर मुलांना दोन उपयोग मुलांना शिकवत बसाल आणि आई वडील पैसे गुंतवत बसतील तर ते शिकवण्याचा उपयोग होणार नाही असं माझं मत आहे पण हा विषय एक गोष्ट मी आवर्जून सांगतो आणि ते बाबांची शिकवण पण आहे आणि आपण सगळ्या की जो मार्ग सोपा रस्ता आहे पैसा कमवण्याचा तो मार्ग चुकीचाच असतो हे सगळ्यांना माहिती हे जग जाहीर अनेक वर्षापासूनच मन आहे हे काही आज झालेली तयार नाही आहे त्यामुळे जर मला आज अचानक जो पैसा कधी येत नव्हता म्हणजे मी बाबांच्या सेवेत कर्मचारी म्हणून काम करतोय मला महिन्याला पंचवीस तीस लाख रुपये येतात त्याचं माझं घर चालतंय अचानक मला एक एक लाख रुपयाला लागला तर हे गोष्ट समजून घ्यायची की आपण चुकीच्या मार्गावर आहोत आणि हे सगळ्यांनाच लागू होतं तर चुकीच्या मार्गाने आपण जर गेलो तर दुर्दैवाने त्याचे परिणाम पण वाईट होतात तर आज काय प्रशिक्षण तुमचं म्हणणं असेल तर आपण गाडेकर साहेबांना विनंती करून त्या साईबाबा संस्थांच्या शाळेमध्ये गुंतवणुकीचं प्रशिक्षण त्यांना देऊ आणि पाहू भविष्यामध्ये काय ते, ते गुंतवणूक करतील तर ठरू आपण तसंच गुंतवणूक केली तीस चाळीस लाख रुपयाची गुंतवणूक केली नाही हो। <m enfant? hazilling> <totchat> आता मी, मी ते म्हणतो दुर्दैवी बाब आहे मी त्यांच्या संवेद माझ्या संवेदना असू शकतात त्याच्या आणि हा महत्वाचा मुद्दा मांडला की हे सगळे जबाबाला बोलवले जाणार आहेत आणि याच्यामधून ज्यांनी सावकारी जी करतात शिर्डीमध्ये त्यांना पण अटक केली जाणार आहे कोणीही सावकार हा कायदाच गैर आहे कायद्यामध्येच आपण त्यामध्ये अटक ही नियमावली केलेली आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती केली की ज्या ज्या लोकांनी सावकारांकडून पैसे घेतलेले आहेत त्या सावकारांना देखील कारवाई करून त्यांना सावूकारांना देखील आम्ही अटक करायचा निर्णय घेतलेला आहे तर तुम्हाला मला, मला वाटतं की एक आठवड्याभरात किंवा दहा दिवसामध्ये आपल्याला कारवाई होताना जलद गतीने दिसेल आमचा प्रयत्न आहे की ज्या ज्या कारण की काय लिंक फार मोठी आहे हा फक्त संस्थान आणि नंदुरबारपूर तर मर्यादित नाहीये ज्यांनी याच्या भरोश्यावर दिला त्यांनी त्याच्या भरोश्यावर दिला असे दहा लोक आहेत दहावा माणूस जो आहे तो मुंबईला बसलाय दहाव्या माणसापर्यंत शिर्डी पर्यंत दहा लोक होते एकामेकाच्या बोरसा आणि तो दहावा माणूस पैसे गुंतवणूक करून तो झालाय गायब आता ती साखळी ट्रॅक करायला प्रचंड वेळ लागेल शेवगाव मध्ये असाच काही स्कॅम झाला होता मधल्या काळात शेअर मार्केट आणि ते बारा टक्के व्याज आणि पैसे हे दुर्दैवाने माझी सगळ्यांना विनंती आणि आव्हान आहे की कृपया करून आपण जे जीवनामध्ये आपल्याला मिळतं बाबांच्या आशीर्वाद आणि ते घेऊन समाधानी राहावं फार जास्तीची अपेक्षा केली तर त्याचे परिणाम दुर्दैवाने वाईट होतात आणि तीच परिस्थिती ज्या या अनेक लोकांना सामोरे जावं लागतं